ही मेथी मटर मलाई बघा, एकदम क्रीमी झाली, अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच दिसतीये ना. फार काही वेगळे मसाले लागत नाही बरं का, आणि फार काही पसारा पण करायचा नाही. एकदा कढई चढवली की सगळं त्यातच टाकायचं, मस्त ढाबा स्टाईल मेथी मटर मलाई तयार होते. आता तुम्हीच बघा, मेथी मटर आणि मलाई, एक कडवट, एक थोडीशी उग्र चव आणि एक थोडी गोडसर, पण या तिन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे अप्रतिम क्रीमी मेथी मटर मलाई तयार होते. आणि रेसिपी मी खूप सुटसुटीत करून सांगितली आहे, इतकी सुटसुटीत की एका फटक्यात बनवायला शिकाल. रेसिपी तर नेहमीप्रमाणे सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशाच चवीची तशाच टेक्स्चरची मेथी मटर मलाई घरच्या घरी कशी करायची ते बघणार आहोत. खरं तर आपल्याला मेथी मटर आणि मलाई हे थोडंसं वियर्ड कॉम्बिनेशन वाटतं, पण खरंच हे तिन्हीही एकत्र आल्यावर खूप छान चवीची ही भाजी तयार होते. आणि याच्यासाठी असं फार काही वेगळं साहित्य लागत नाही, आपल्या घरामध्ये जे उपलब्ध मसाले असतात तेच लागतात आणि खूप काही अशा वेगवेगळ्या स्टेप्स करायच्या नाही आहेत. एकदा कढई चढवली की त्याच्यातच सगळं टाकायचं आहे, तरीसुद्धा हॉटेलच्या चवीची मेथी मटर मलाई आपण सहज करू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा यासाठी साहित्य काय लागतंय ते बघून घेऊ. तर आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा जिरं, काही खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी आणि हिरवी वेलची घेतली आहे, एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 3 ते 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेत आणि 3 ते 4 चांगले पिकलेले टोमॅटो प्युरी करून घेतलेत. त्याचबरोबर आपल्याला लागेल मेथी, मटार आणि मलाई म्हणजेच फ्रेश क्रीम. तर 2.5 कप बारीक चिरलेली मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ धुतली, फक्त मेथीची पानं पानं घ्यायची, स्वच्छ धुवून बारीक चिरायची. 2 कप ताजे मटार घेतलेत, तुम्ही फ्रोझन मटार घेतला तरीही चालणार आहे. आणि 1 कप फ्रेश क्रीम घेतलेली आहे, ही बाजारातली रेडीमेड फ्रेश क्रीम आहे, तुम्ही घरातली दुधावरची साय चांगली फेटून घेतली तरी चालेल. आता गॅसवर कढई तापायला ठेवली आहे आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे एकदा तयारी झाली की कुठे इकडं तिकडं जायचं नाही, त्या कढईतच सगळं टाकायचं आहे, मस्त मेथी मटर मलाई तयार होईल. तर त्यासाठी कढईमध्ये घ्यायचं आहे 3 ते 4 चमचे तेल किंवा तूप. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेते आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं आहे, यामध्ये घालूयात तमालपत्र, दालचिनी आणि हिरव्या वेलची, जिरं घालायचं आहे, त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही मंद आचेवर चांगली परतून घ्यायची.
आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आणि कांदा आपल्याला नेहमी परततो ना त्यापेक्षा असा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. गॅस मी मोठाच करते आणि काय असतं ना, मेथीला थोडासा कडवटपणा असतो आणि कांद्यामध्ये थोडासा गोडसरपणा असतो. तर कांदा आपण याच्यामध्ये ज्यावेळी तांबूस रंग होईपर्यंत परततो, म्हणजे नेहमी भाज्यांना असा गुलाबी रंगावर, इथं थोडासा डार्क करायचा आहे. तर कांद्याचा तो गोडसरपणा त्याच्यात उतरून मेथीचा जो कडवटपणा आहे ना तो बॅलन्स व्हायला मदत होते. त्यामुळे आपल्याला या भाजीसाठी कांदा असा चांगला तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा असा छान असा तांबूस रंगावर परतून घेतलाय, हलका गोडसर वास येतोय. आता यामध्ये घालू हिंग, हळद, बेडगी मिरची पावडर आणि धनेपूड. हे सगळे मसाले मंद आचेवर थोडेसे परतायचे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे मग हे मसाले करपत नाहीत आणि यांना आपण कांद्यासोबत एक चांगलं 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर मसाले थोडंसं पाणी घालून परतले, त्यामुळे चांगले शिजलेत बघा, रंग सुटलेला आहे अगदी मस्त. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची. टोमॅटोची प्युरी करताना एक टीप माझ्याकडून की कधी पण त्याच्यातल्या बिया काढायच्या आणि मग प्युरी करायची, म्हणजे ती छान लालसर अशी तयार होते, पांढरट पडत नाही. आता यासोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ही प्युरी आता चांगली अशी कोरडी होईपर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची, म्हणजे टोमॅटोचा उरला सुरला आंबटपणासुद्धा निघून जातो आणि भाजीला चव चांगली येते. तर गॅस आता इथे सुद्धा मी मोठाच ठेवते आणि याला अगदी परतत जरी नाही बसलं तरी आपण झाकून मध्यम आचेवर 5 ते 6 मिनिटं शिजवून घेऊयात. तर टोमॅटो मी झाकूनच एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घेतले. आता बघा याला छान तेल सुटलंय, टोमॅटोतलं पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. याला आता एकदा मी हलवून घेते आणि मग यामध्ये पहिल्यांदा घालायचे मटार. मटार घालून आता याला चांगले 5 ते 6 मिनिटं यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर याला मी पहिल्यांदा मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. एक अर्धा ते पाऊण कप गरम पाणी घातलं. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आणि याला झाकण न ठेवता 5 ते 7 मिनिटं या पाण्यामध्ये शिजवून द्यायचं. कच्चे मटार आहेत त्यामुळे आपण याला शिजवून घेतोय. जर तुम्ही फ्रोझन मटार घेत असाल तर अगदी मिनिटभर याच्यामध्ये पाणी घालून शिजवून घेतले तरी चालतील. हे कच्चे आहेत, एक 5 ते 6 मिनिटं झाकण न ठेवता शिजवून घेऊ. तर एक 6 ते 7 मिनिटं आपण हे मटार ग्रेव्हीमध्ये शिजवून घेतलेले आणि झाकण न ठेवता शिजवल्यामुळं याचा रंगसुद्धा बघा अगदी छान हिरवागार राहिला आहे. आता या स्टेजला यामध्ये घालायची आहे मेथी. तर मटार शिजायला वेळ लागतो म्हणून मटार आधी शिजवून घेतले आणि मग आपल्याला बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा कसुरी मेथी आणि गरम मसाला पावडर घालायची. याला आता गॅस एकदम असा मध्यम ठेवायचा आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे.
आता ही मेथी आपल्याला अजून एक 2 ते 3 मिनिटं मटारसोबत या ग्रेव्हीसोबत चांगली परतून घ्यायची. तर मेथी आपण मटारसोबत एक 2-3 मिनिटं चांगली परतून घेतलेली आहे. आता बघा याच्यात अजिबात पाणी राहिलं नाही, त्यामुळे आपण याच्यामध्ये अजून गरम पाणी घालूया. तर मी वर अजून अर्धा ते पाऊण कप गरम पाणी घालते. तर म्हणजे एकूण इथं आपण 1.5 ते 2 कप पाणी घातलं, मटार शिजताना पाऊण कप आणि आत्ता परत 1.5 ते अर्धा ते पाऊण कप. तर एवढं पाणी घातलं आहे कारण आपल्याला परत याच्या अजून थोडंसं शिजवून घेतलं की हे थोडंसं अजून घट्ट होणार आहे. आता आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. मला मीठ थोडंसं कमी वाटतं आहे, त्यामुळं मी अगदी अर्धा चमचा मीठ वाढवलं. आता याला मीठ घालायचं आणि पुन्हा झाकण न ठेवता 7 ते 8 मिनिटं असंच शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मेथी घालून आणि बाकीचे सगळे मसाले वगैरे घालून याला असं मध्यम गॅसवरच झाकण न ठेवता एक 7 ते 8 मिनिटं शिजवलं. खरं तर माझ्याकडून मगाशी थोडंसं पाणी जास्त झालं होतं. तुम्ही मेथी घातल्यानंतर पाणी थोडंसं कमी घाला. माझ्याकडनं तुमच्याशी बोलता बोलता जास्त झालं, त्यामुळं मला आटवण्यासाठी थोडा जास्त वेळ लागला. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तुम्हाला हवं तर अजून किंचित सैल ठेवू शकता. आता सगळ्यात शेवटी गॅस एकदम कमी करायचा आणि यामध्ये घालायची आहे फ्रेश क्रीम. ही बाजारातली फ्रेश क्रीम आहे. तुमच्याकडे जर ही अवेलेबल नसेल तर तुम्ही साधी दुधावरची साय असते ना, ती अशी चांगली फेटून घेतली, थोडंसं दूध जरी त्याच्यामध्ये घेतलं ना तरी पण चालेल. फ्रेश क्रीम घालायची. आता बघा याचा रंग अगदी हॉटेलमध्ये असतो तसाच येईल. खरं तर हॉटेल्समध्ये पांढऱ्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा मेथी मटर मलाई मिळते, पण इथं आपण थोडीशी अशी हलकीशी येलोइश आणि ग्रीनिश ग्रेव्ही येणार आहे. आता याच्यामध्ये क्रीम घालून अगदी 1 मिनिटासाठी याला मंद आचेवर ठेवलं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग त्या क्रीमला तूप सुटू लागतं. तर क्रीम घातल्यावर अगदी अर्धा एक मिनिट याला एकदम मंद आचेवर ठेवलं किंवा सरळ गॅस बंद करा. याला उकळी फुटून द्यायची नाही, नाहीतर मग सगळं असं तूप सुटेल. गॅस बंद केला आहे. यावर घालायची भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. याला मिसळून घ्यायचं आहे. आपलं मस्त असं चमचमीत मेथी मटर मलाई तयार झाली आहे. तर या प्रमाणामध्ये जर तुम्ही मेथी मटर मलाई केली तर अगदी तसंच रेस्टॉरंटमध्ये असतं ना तसंच छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. खूप जास्त अशी गोडसर नाही किंवा खूप स्पायसी नाही, पण चवीला खूप छान लागते ही मेथी मटर मलाई. साधी आपली चपाती असते त्याच्यासोबत सुद्धा खा किंवा फुलके करून खा, त्याला थोडंसं तूप किंवा बटर लावून खा, बटर रोटीसोबत खा, खूप छान लागते. करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. आणि तुम्ही बघितलंच फार काही लागत नाही, आपले रोजचेच मसाले आहेत, गरम मसाला, काही खडे मसाले, धनेपूड, कसुरी मेथी, हे तर आपले नेहमीच घरामध्ये असतात. कढई ठेवली, सगळं टाकलं, फक्त कधी टाकायचं हे लक्षात घेतलं की मस्त मेथी मटर मलाई हॉटेलमध्ये मिळते तशाच चवीची तयार होते. करून बघा, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.